हॅलो, मी चाललेले आहे भुर भुर म्हणजे विमानाने. विमानाने नाही हो, एवढं कुठलं माझं नशीब की मी विमानाने प्रवास करेल किंवा जाईल. आणि चला मग, ही आहे चावी. ह्याच्यामध्ये मी दोरा गुंडाळाले का ते सांगते का, तर मला लॉक होतो दरवाजा, त्याच्यामुळे मी हे गळ्यामध्येच घालून फिरायची, पण आता नाही अशी चूक. आणि दोघांचं बघा सेम सेम झालेलं आहे. गाडी काढली साहेबांनी आणि निघालोय शिवज्ञाच्या स्कूलमध्ये. आणि ऊन होतं इथं एवढं मोठं, सुंदर हवा अशी होती. आणि मी पोचले स्कूलमध्ये. स्कूलमध्ये होतं मोठ्या मुलींची प्रॅक्टिस आणि त्यांची एक्झाम आहे, त्याच्यामुळे त्यांची प्रॅक्टिस घ्यायला चालू आहे. शिवज्ञा आली माझ्याकडे, तू किती वेळची घरी थांबलेली आहे. आणि मग तिला थोडंसं काहीतरी वाटलं माझ्याबद्दल, ती पळत पळत आली, पप्पी घेतली माझी. आणि इथं प्रॅक्टिस चालू आहे शिवज्ञाची पण, आणि गोल गोल चकरा मारायचं चालू आहे. चकरा मारता मारता मला चक्कर येत होते असं मला वाटत होतं, पण ह्या छान प्रॅक्टिस करत होत्या आणि मोठ्यांना पण बघायची इच्छा वाटत होती. नमस्कार शेवटची स्टेप आहे, नमस्कार चालू आहे बघा, सुंदर अशा करतायत. छोटंसं मंदिर आहे, इथूनच मी नमस्कार केला आणि चला संपला आपला, चला घरी आता. आलो चालत चालत दोघी, रिक्षा वगैरे काय भेटत नाही आहे. म्हटलं चला चालत पायी पायी, काय लांब नाही आहे. आणि पैसा वसूल, दुकानात गेलो, खायला घेतलं तिला मला, घरी आलो. काय काय शॉपिंग केलेली ती दाखवते तुम्हाला. कुंडी वगैरे घेतली. कुंडीची मला फार गरज होती, का तर मी मनी प्लॅन्ट लावलेला होता आणि ह्याच्यात मला लावायचा होता मनी प्लॅन्ट. नील पेंट, बापरे दमून आले, पाणी ढसाढसा घेतलं प्यायला. काय करणार, चालून चालून दमलेली ना. ह्या मॅडमचं चालू आहे नील पेंट लावायला. मला म्हणत होते तू पण लाव, मी म्हटलं नको, तू अगोदर लाव. आणि घेतला मी मनी प्लॅन्ट लावायला. आणि माती माझ्याकडे भरपूर एक्स्ट्राची मी करून आणून ठेवलेली आहे, कारण नंतर माती भेटत नाही आहे इथं. गावाकडे कुठं बघेल तिथं माती दिसते, पण मुंबईमध्ये बघेल तिकडे ब्लॉक टाकलेले असतात. त्याच्यामुळे ही माती गार्डनमध्ये मधून एक्स्ट्रा आणून ठेवते मी आणि ती कुंडीत सांभाळून ठेवते. एवढं माणूस दुसऱ्या कुठल्या गोष्टीचं सांभाळून <laughs> ठेवू शकत नाही, पण जो काय म्हणतात की प्लांट्स लवर असतो तो सांभाळून ठेवू शकतो. तसंच माझा आहे. छान छान मस्तपैकी मनी प्लांट लावला. बाय.